नमस्कार. तुळशीचे मोठे महत्त्व आहे. दररोज तुळशीला पाणी अर्पण केल करण्यापासून ते संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावणे, तुळशीची दोन पाने खाणे, तुळशी हार देवाला घालणे अशा अनेक बाबतीत तुळशी भारतीय परंपरेचा महत्त्वाचा भाग बनलेला आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून तुळशीचे बरेच फायदे आहेत. आज आपण तुळशीची माळ घातल्याने होणाऱ्या फायदे फायद्याची माहिती घेऊया. मानसिक विकार, ताण, तणाव यावर तुळशी माळेचा उपाय सांगितला जातो. तुळशीच्या रोपाने आणि तुळशीच्या रूपाने असे घरात चैतन्य नांदलेले, त्यानुसार तुळशी माळ घातल्याने शरीरात चैतन्य नांदते. सामान्यतः भगवान विष्णू आणि कृष्णाचे भक्त तुळशीची माळ दागिन्याप्रमाणे गळ्यात घालतात. त्याचप्रमाणे वारकऱ्यांच्या गळ्यात देखील तुळशी माळ कायम आढळते. गळ्यात तुळशीची माळ परिधान केल्याने शरीर शुद्ध होते आणि मानसिक आरोग्यही सुधारते. तणाव कमी करण्यास मदत होते आणि बराच आजारापासून सुटका मिळवण्यास देखील तुळशी माळेचा वापर केला जातो. तुळशीची माळ वापरताना पाळावयाचे नियम. तुळशीची माळ शोभेच्या दागिन्यापैकी एक नसून अष्टसात्विक भाव जागृत करणारी माळ आहे. तिचे पावित्र्य जपण्यासाठी मांसाहार तसे मद्य यांना स्पर्श देखील करता कामा नये. तुळशीची माळ घातली तर मनाची विशालता दाखवली आली पाहिजे. वाद विवाद भाषा न वापरता गुण्यागोविंदाने जगता आले पाहिजे. तुळशीची माळ गळ्यातून काढून ठेवली असता ती कचरा किंवा कोणत्याही अस्वच्छ भागात ठेवू नये. तुळशीचे दोन प्रकार आहेत, श्यामा तुळस आणि राम तुळशी. श्याम तुळशीच्या बीजाचा हार घातल्यास मानसिक शांती मिळते आणि मनात सकारात्मकता निर्माण होते. त्यामुळे आध्यात्मिक तसे कौटुंबिक आणि भौतिक प्रगती होते. भगवंताप्रती भक्ती आणि श्रद्धाही वाढते. दुसरीकडे राम तुळशीची माळ परिधान केल्याने आत्मविश्वास वाढतो आणि सात्विक भावना जागृत होते. कर्तव्यपूर्तीचे भानही राहते. तुळशीची माळ घालण्याचे फायदे. तुळशीची माळ परिधान केल्याने मन शांत होते आणि आत्माही शुद्ध होतो. ही माळ परिधान केल्याने शरीर शुद्ध होते, चैतन्य वाढते, पचनशक्ती, ताप, सर्दी, डोकेदुखी, त्वचेचे संसर्ग, मेंदूचा आजार, गॅसेसशी संबंधित अनेक आजारांमध्ये आराम मिळतो. तसे संसर्गामुळे होणाऱ्या या आजारामुळे संरक्षणही होते. तुळशी ही एक संजीवनी आहे. तिच्या रोजच्या वापरामुळे रक्तदाब नियंत्रित राहतो, पचनशक्ती वाढते. तो गळ्यामध्ये तुळशीची माळ परिधान केल्याने विद्युत तरंगाचे उत्सर्जन होते, जे रक्त प्रवाही ठेवण्यात अडथळा येऊ देत नाही. या व्यतिरिक्त तुळशी हिवताप आणि अनेक प्रकारच्या तापामध्ये खूप फायदेशीर आहे. तुळशीची माळ परिधान केल्यास मानसिक शांतीही मिळते. गळ्याभोवती परिधान केल्याने आत्मविश्वास, मानसिक तणाव कमी होतो. स्मरणशक्ती वाढवण्यास देखील तुळशी माळेची मदत होते. तुळशीची माळेत रोगप्रतिकार शक्ती वाढवण्याची ताकद आहे. कावीळ झाली असता तुळशीचा हार घालणे आरोग्यासाठी चांगले मानले जाते. एवढेच काय तर कोणत्याही प्रकारच्या तापावर तुळशीचा काढा रामबाण उपाय ठरतो. तर अशी ही बहुगुणी तुळशीची माळ चातुर्मासात किंवा आषाढी वारीच्या निमित्ताने घालणार असाल तर तिचे पावित्र्य अवश्य जपा. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.